गुड मॉर्निंग फ्रेंड्स, हे बघा आज मी आली आहे कपालेश्वरला दर्शनाला. माझी बहीण पण येते आहे, आत्याची मुलगी. तर आज आम्ही आलो आहे कपालेश्वरला दर्शनाला. आज आहे नागपंचमी, तर म्हटलं घ्यावं भोलेनाथाचं दर्शन. कसं आहे नंतर काही आज जमतं आहे तर जाऊन यावं म्हणून म्हटलं. आज सगळं आवरलं मी मस्तपैकी, सकाळी सगळं झालं आहे, देवपूजा, स्वयंपाक, देवाचं सुद्धा सगळं झालेलं आहे माझं आवरून. आता मी बघते माझ्या बहिणीची वाट. चला भेटू आपण ती आल्यावर.
खूप झाली हो.
आराम नाही
3-3.5 तास झोप.
आराम करा.
मी हा आता हे बघ इथे फोटो हे का
असं नको, तिकडे तिकडे काढ.
चला आपण काढते. आले आले. इथून कपालेश्वराच्या मंदिरातून डायरेक्ट सुंदर नारायणाचं दर्शन होतं फ्रेंड्स. हे बघा हरिहर भेटेच्या वेळेस इथून तिकडे बेल जातो आणि तिकडून इकडे तुळस येते.
तुला किती पाहिजे? मला थोडंच पाहिजे.
तर गाई आता आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही चाललोय सांडव्यावरच्या देवीला. खुशाली, आत्या आणि मी आणि अशा आम्हाला आत्या पण भेटलेली आहे. भेटली का नाही? दादा पण भेटलेला आहे. दादामुळे हे पण मिळाले, काय म्हणतात त्याला, तीर्थ मिळालंय, भस्म मिळालंय भोलेनाथाचं. आत्या हाय कर, हाय
हाय हाय.
चलो. देवी काय दिसत नाहीये, असंच बघून घ्या.
दिसते ना माझ्या इथून.
अगं याच्यावर दिसत नाहीये.
एक.
तर गाईज, आमचे झालेले आहे आता देवीचं पण दर्शन आणि खूप सुंदर आहे आमचा योग आज. आम्ही मस्तपैकी निवांतपणे भरलेली आहे ओटी. आता आम्ही निघतो. कुठे निघायचं का आता आपल्याला? आता आम्ही जाणार मेन रोड हिंडायला दोघी जणी. खूप दिवसांनी भेटलं की असं असतं. आता 12 वाजेपर्यंत टेन्शन नाही आम्हाला. चला मग.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world, broken but strong.
चला, नाशिकचं फेमस समर्थ काय ग हे?
समर्थ ज्यूस. तुम्हाला आईस्क्रीम
पायनॅपल ज्यूस प्यायला या आमच्या बरोबर.
आईस्क्रीम वितळवशील माझं, चलावर.
फ्रेंड्स, मी आलेली आहे घरी. किती वाजता आले बरं? आले एक अर्धा तास झाला तर घरी आले. आज इतकं सुंदर दर्शन झालं आहे माझं सगळ्या देवांचं. मी कपालेश्वरला गेले होते, चांदीचा गणपती केला, त्याच्यानंतर सांडव्यावरची देवी केली आणि रामाचं मंदिर, रामाला आम्ही सगळीकडे आज जाऊन आलेलो आहे आणि एकदम असं निवांत आणि सुंदर दर्शन झालं आहे. त्याच्यामध्ये आज नागपंचमी आहे, त्यात सर्वात मस्त म्हणजे श्रावण आहे. इतकं सुंदर वातावरण होतं, मस्त खूप छान वाटलं. तर तुम्ही माझा व्लॉग आज मस्त बघा, तुम्हाला सगळ्या देवांचं दर्शन होईल. सगळंच टाकलं आहे, रामाचं पण टाकले आहे, रामाचा फोटो टाकला आहे, पण रामाचं काही आतमध्ये पूर्ण तिकडे जायच्या वेळेलाच आम्हाला रोखलं, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ नाही केला, पण फोटो काढू शकले आतमध्ये गेल्यावर. त्यांनी काही व्हिडिओ नाही म्हणजे इकडून जाताना त्यांनी रोखलं, पण पुढे जाऊन मी काढू शकले फोटो, त्याच्यामुळे मी काढला, फोटो काढला फक्त, मी काही जास्त नाही. आणि थोडंसं प्रदक्षिणा घालताना व्हिडिओ काढला आहे, तर ते तुम्हाला दिसेल माझ्या ब्लॉगमध्ये. तर पूर्णपणे ब्लॉग बघा, तुमचं पण श्रावणात कपालेश्वराचं दर्शन होईल, जे नाशिकला राहत नाही त्यांचं. तर माझा ब्लॉग बघा, स्टे ट्यून. आता बाकीचं मी नंतर दाखवते, अजून काय होतंय दिवसभरात दाखवायचा प्रयत्न करते. ओके, चलो स्टे ट्यून.
हाय गाईज, आम्ही कुठे आलो? पिक्चर बघायला. कोणता पिक्चर बघायला आलो अस्मी?
काय होतं? नरसिंह.
नरसिंहा बघायला आलो. एकदम मस्त पिक्चर आहे. तुम्हाला दाखवतो थोडे थोडे सीन, पण आवाज नाही बघता येणार कारण कॉपीराईट येतं माझ्या याच्यावर कॉपीराईट येईल त्याच्यामुळे. आम्ही दोघीजणी चाललो आहे मस्तपैकी, मायली किंवा नासमी. आता आम्ही घेणार आहे कोक आणि पॉपकॉर्न. चला आमच्याबरोबर पिक्चर बघायला.